पाच चोरीच्या मोटारसायकलसह एक आरोपी नाशिकरोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाचे पोलीस शिपाई अजय देशमुख, नाना पानसरे यांना मिळालेल्या माहितीनुसार पवारवाडी जेलरोड परिसरात संदीप रावजी बर्डे हा चोरीची दुचाकी घेऊन फिरत असल्याचे आढळून आल्याने त्यास ताब्यात घेत चौकशी केली असता त्याने नाशिकरोड पंचवटी भागातून मोटारसायकल चोरी केल्याचे सांगितले. त्याच्या ताब्यातून 1.5 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांनी माहिती दिली.
नाशिकरोड पोलीस ठाणे गुन्हा नोंद क्रमांक 1/2025 प्रमाणे एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार टेमगर, गुन्हे शोध पथक हे करत असताना गुन्हे शोध पथकातील पोलीस शिपाई देशमुख, अजय देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की सदरची गाडी ही संदीप बर्डे या इसमाने चोरली असून तो जेलरोड परिसरात फिरत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली. त्यावेळी गुन्हे शोध पथकाचे सर्व अधिकारी अंमलदार हे माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे केलेल्या तपासात त्याच्याकडे एकूण 5 मोटरसायकल चोरीची त्यांनी कबुली दिली आहे व त्याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात देखील गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली आहे. पुढील त्याला 2 दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली असून पुढील तपास पोलीस हवालदार टेमगर करत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री मोनिका राऊत मॅडम तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार टेमगर हे करत आहेत.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विजय टेमगर, विष्णू गोसावी, अविनाश देवरे, पोलीस शिपाई नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर आडणे, महेंद्र जाधव, कासार, अरुण गाडेकर, योगेश रानडे आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिकरोड.